हाय, हॅलो, नमस्कार. ऑर्गॅनिक बाल्कनी गार्डनमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि व्हिडिओ पूर्णपणे बघा, म्हणजे या व्हिडिओमधली संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल. तर आज आपण या व्हिडिओमध्ये मी एक गुलाबाची फांदी अशीच खोचून ठेवली होती, थोडी मस्त फुटून आली आहे ती आणि त्याला आता भरपूर अशा कळ्या सुद्धा आलेल्या आहेत. तर ते आता म्हणजे कॅरी बॅगमध्ये मी अशीच लावलेली होती आणि तीच आता आपण चांगल्या वाढीसाठी आपण त्याला कुंडीमध्ये आज आपण त्याला ट्रान्सफर करणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपण गुलाब कसं ट्रान्सफर करायचं हेच आपण यामध्ये बघणार आहोत.
हे आहे आपलं कॅरीबॅगमध्ये लावलेलं गुलाबाची फांदी आणि बघा किती छान फुटून आली आहे. अगदी त्याचं मस्तपैकी असं झाड झालेलं आहे आणि त्याला फुलं आणि कळ्यासुद्धा भरपूर आलेल्या आहेत. आणि हे आता मी या कुंडीमध्ये ट्रान्सफर करणार आहे. त्याच्यासाठी आधी या कुंडीमध्ये माती होती ती आपण अशी मोकळी करून घेणार आहे आणि कॅरी बॅग अगदी अलगद हाताने फाडून त्याच्यातून ते झाड बाहेर काढायचं आहे, जेणेकरून त्याची मुळं मुळांना अजिबात धक्का लागता कामा नये किंवा मुळं जास्त दुखावली जाता कामा नये, जास्त तुटली जाता कामा नये, असं आपण ते उचलून घेणार आहे. बघा खालीपर्यंत अगदी त्याची मुळं बाहेर आलेली आहेत, म्हणजे ते रूट बाउंड झालेलं आहे. कारण छोटीशी कॅरी बॅग होती आणि मी त्याच्यामध्ये अशीच फांद्या आणून दोन फांद्या आणलेल्या, एक यामध्ये लावलेली आणि एक इकडे मोगऱ्याचं झाड लावलं आहे तर त्या कॅरी बॅगमध्ये लावली होती आणि त्या दोन्ही फांद्या एवढ्या छान अशा जगलेल्या आहेत. तर बाजूबाजूची अशी हळू माती काढून घ्यायची आहे, म्हणजे त्याच्या मुळांना अजिबात धक्का लागणार नाही. मी आता जी माती घेतली आहे तर त्याच्यामध्ये खत टाकलेलं नाही आहे, कारण आपण जी आधी माती वापरलेली असते तर त्याच्यामध्ये थोडंफार खत असतंच आणि आता नवीन ट्रान्सफर करताना मी काय त्याच्यामध्ये खत घातलेलं नाही, कारण काय आता पावसाळा नाही, जर खत घालून लावलं तर ते मरून जाईल झाड.
कणगीचा वेल होता.
त्यामध्ये ना जे कणगे आणलेले होते तर त्याला एका कणगीला कोंब आलेले होते, म्हणून ते मी या कॅरीबॅगमध्ये पुरून ठेवले होते. तर त्याला मस्त असा बघा वेल आलेला आणि कणगेसुद्धा आले आहेत त्याला.
ते आत्ता मिळत आहेत. मी ते वेल काढून टाकला. कोणतंही झाड लावत असताना ते संध्याकाळच्या वेळेला लावायचं, म्हणजे ते शॉकमध्ये जात नाही. तर अशा प्रकारे आपण हळूवार झाड काढून आता कुंडीमध्ये लावलेलं आहे. थोडीशी वरून माती घालून त्याला आता आपण पाणी घालणार आहोत. आणि झाड आता ट्रान्सफर केल्यानंतर ते शॉकमध्ये जातं, तर त्याला आपण दोन तीन दिवस सावलीमध्ये ठेवलं पाहिजे आणि त्यानंतर मग उन्हात ठेवायचं, कारण आत्ता ऊन कडकडीत असतं थंडीच्या दिवसामध्ये, त्यामुळे त्याला थोडंसं सावलीत ठेवायचं आहे ट्रान्सफर करून. असं थोडीशी कुंडी अशी आपटून घ्यायची, म्हणजे काय की मध्ये बबल्स राहता कामा नये किंवा गॅप, एअर गॅप राहता कामा नये. हे लाईट पिंक कलरचं असं गुलाब आहे आणि हे चांगलं सेट झालं की मग आपण त्याला थोडंसं खत घालणार आहोत. पाणी मात्र सकाळ संध्याकाळ घालायचं आहे, ओल टिकून राहिली पाहिजे त्याच्यामध्ये. इथे अळू लावलेला आहे, एकच कंद मी लावलेलं होतं, आता ते किती छान आले बघा आणि भरपूर पानं आली आहेत, मोठी पण आली आहेत ते.
कणगे बघा आपल्याला एवढे मिळाले कणगे, एकदम छोटासा वेल होता त्याला आले, मस्त आले. त्याला कणगीच्या वेलाला काटे खूप असतात. तुम्हाला आता या साईडला पण ही अशीच एक फांदी खूप इथे बघा, या कुंडीमध्ये सुद्धा, इथे सुद्धा ही मी बॅग मध्येच लावलेली आहे, त्याला सुद्धा आता छान असे फांद्या आलेल्या आहेत. ती सुद्धा ट्रान्सफर करावी लागणार आहे. आणि याच्यात मोगरा सुद्धा लावलेला आहे. इथे आपली मिरची आहे बाबा, इथे एवढी मस्त आले त्याला मिरच्या, एकच झाड आलेला आहे. आणि हा आहे आपला लसूण. लसूण लागता मी त्याला माती थोडीशी भर टाकली, त्यामुळे तो इकडे तिकडे असा विस्कटल्यासारखा दिसतोय. पाणी आले.
आठ दिवसानंतर गुलाब आपलं चांगलं सेट झालंय आणि बघा जे कळ्या होत्या तर त्या मस्त अशा फुललेल्या आहेत. Thank you, bye bye.